हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आमच्याकडे पित्र जेवायला घालणार आहे, म्हणजे माझे सासू सासरे यांना मी आज जेवायला, म्हणजे सर्व पित्र अमावस्येच्या दिवशी जेवण करत असते, तर पित्र जेवायला घालणार आहे. सर्व काही जेवण बनवायचं आहे आणि मी लवकर उठले आज. आणि एकीकडे आता मी भात शिजायला घातलाय, तो मीठ न टाकताच आणि भात शिजायला घालणार आहे. म्हणजे दही भाताचा लवकर नैवेद्य द्यावा लागतो, तर तो मी पहिला देणार आहे आणि बाकीचं सगळं जेवण करणार आहे. जेवणाला सुरुवात करते, चला. तर इथे मी भात शिजायला घातलाय आणि मीठ टाकलेलं नाही आहे. आळणीच भात आणि दही भाताचा हा नैवेद्य लवकरच आम्ही दाखवत असतो आणि नंतर मग जेवण बारापर्यंत दाखवत असतो. तर इथे आता त्यांच्या आईवडिलांच्या फोटोंची पूजा केलेली आहे, त्यांनी हार वगैरे घातलेला आहे आणि पूजा वगैरे झाली आहे. तर दही भाताचा नैवेद्य मी इथे करून दिला त्यांना आणि त्यांनी इथे हळद कुंकू वाहून आम्ही दोघांनी त्यांचा आशीर्वाद घेतला, त्यांच्या त्यांच्या पुढे नैवेद्य ठेवला. आणि हा दही भाताचा नैवेद्य घेऊन ते कावळ्यांना, म्हणजे तिकडे आमच्या इकडे मैदानात भरपूर कावळे आहेत, शंकराच्या मंदिराच्या इथे भरपूर असतात, सोसायटीच्या इथे इतके दिसायला नाहीत. आणि यांची वाट बघण्यापेक्षा आम्ही मग मंदिराच्या इथे घेऊन जातो, भरपूर कावळे असतात, तिथेच ते घास घेऊन जातात. आणि बघा हे घेऊन गेले आणि तिथे लगेच त्यांनी शिवलं. तुम्हाला तिथे आमच्या जवळपासच मंदिर आहे आणि तिथे बघा खूप कावळे आहेत आणि लगेच अंड्याबरोबर त्यांनी घास शिवला, जरा बरं वाटलं. आणि ते आले आणि माझी तर तयारी सगळी करतच होती मी, पटकन जेवण करायचं होतं मला. तर भेंडी, कारलं, गवार
गवार मी लांब लांबच ठेवले, कारण
तोडत नाही, ते गवार अशीच अख्खी ठेवतो आम्ही. आणि त्याचबरोबर मी लाल भोपळा कापून घेतला. सगळ्या भाज्याची तयारी करून ठेवली म्हणजे पटकन टाकता येते. आणि त्याचबरोबर हिरवी मिरची, लसूण, जिरं याचीसुद्धा पेस्ट केली.
ती मिरचीची पेस्ट.
पेस्ट केली ना की पटकन असं आपल्याला भाज्या परतून घेता येतात. तर मी भाज्यामध्ये लसूणच वापरला आहे, मी कांदा वगैरे वापरत नाही. आणि मेन म्हणजे कोणाकोणाकडे असं लसूण कांदा असं वापरत नाही किंवा हिरव्या मिरचीचीच भाजी बनवतात. तर तसंच मी लाल मसाल्याची वगैरे भाजी नाही बनवली, सगळ्याच हिरवी मिरची, लसूण, जिरं वाटलेलं आहे ना तीच पेस्ट टाकून छान सगळ्या भाज्या मी परतून घेते. तर आता इथे मेथीची भाजीसुद्धा परतून झा झाली आहे माझी. आणि त्याचबरोबर इथे भेंडी एक साईडला मी छान घेतली आहे परतून. तर हाच मसाला कसा एकदाच करून घेतला आणि मी सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये आता परतून घेते. आणि मग आळूची वळवटी करणार आहे. आळूच्या वड्यांची वळवटी एका बाजूला शिजायला घातली की मी मोठं काम झालं. मग त्याच्यामुळे नंतर भजीलासुद्धा पीठ बघू शकताय तुम्ही, इथे भिजत घातलं होतं. तर अशी म्हणजे फटाफट सकाळची घाईच होती, वाटत होतं पटकन बाराच्या आत मला जेवण बनवायचं होतं. तर आम्ही सर्व पित्र अमावस्येच्या दिवशीच मी सासू सासऱ्यांचं जेवण घाल पित्र घालते. कारण आहे ना माझ्या मोठ्या जावेकडं सास सासू सासऱ्यांचं पित्र जेवायला घालत असतात, पण आम्ही सगळ्यात लहान आहोत, त्याच्यामुळे ना हे लहान असल्यामुळे आम्ही म्हटलं चला आपण वेगळं राहतोय तर हे चांगलं कार्य केलं पाहिजे. तर त्यांना सासू सासऱ्यांना जेवायला घातलं तर पितरांना जेवायला घातलं तर खरंच आपल्याला त्यांचे आशीर्वाद लागतील. आणि आपण वेगळं राहतोय म्हटल्यावर माझ्या डोक्यात कल्पना आली की म्हटलं चला आपण पण हे त्यांना जेवण घातलं पाहिजे. माझ्या मोठ्या जावेकडेच आम्ही जायचो आणि ते सगळं मिळून आम्ही सगळेजणं मिळून आम्ही सगळं करत होतो. पण नंतर म्हटलं चला आर्याचे पप्पा सगळ्यात लहान आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं चला लहान भावाकडे आणि मोठ्या भावाकडे हे कुठलंही कार्य असेल तर ते करतात. तर त्याच्यामुळे मी म्हटलं चला आपण वेगळं राहतोय तर हे काम केलं पाहिजे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला सुद्धा पाहिजे. आणि आईवडिलांचे आशीर्वाद तर त्यांचे कायमच असतात आपल्या मुलांच्या पाठीशी, पण आपण पण म्हणजे पितरांना जेवण घातलं तर खूप चांगलं असतं, पुण्याचा भाग असतो तो. आणि दान धर्म केला पाहिजे तर खरंच चांगलं असतं. त्याच्यामुळे मग मी आता भरपूर वर्ष झालं हे आम्ही चा सर्व पित्र अमावस्येच्या दिवशी मग मी हे जेवण घालायला लागले. तर सर्व पित्र अमावस्या म्हणजे जिला महालय अमावस्या पण म्हणतात, ही पितृपक्षाच्या शेवटी अमावस्या असते आणि त्या दिवशी खास करून पितरांना अर्पण केलं जातं. पण ह्या दिवशी ह्या पंधरवडा असतो, जो पंधरा दिवसाचा काळ असतो पित्राचा, तर त्या काळात आपापल्या सगळ्यांच्या घरी आहे ना तिथीनुसार ते जेवण पितरांना घालत असतात. तर सगळे तिथीनुसारच हे सगळं करत असतात. पण ज्यांना तिथी माहिती नसेल किंवा काय राहिलं असेल तर हे सर्व पित्र अमावस्येच्या दिवशी जेवण पितरांना घातलं तरीसुद्धा चालतं. आणि प्रत्येकांच्या घरामध्ये वेगवेगळी पद्धत असते, त्यानुसार ते सर्व जेवण करत असतात किंवा सगळ्या तिथीप्रमाणे सगळं करत असतात.
आणि सर्व पित्र अमावस्येला तर्पण, पिंडदान, अन्न अर्पण, दान असं हे केलं जातं आणि प्रार्थना केल्यामुळे पितरांना पण शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. तर असा विश्वास आहे, त्याच्यामुळे सगळे आपापल्या परीने करत असतात. तर आता मी इथे मेथीची भाजी करून घेतली, एकीकडे भेंडीची भाजी माझी झालेली आहे, तर एकीकडे लाल भोपळासुद्धा मी पर परतते.
आणि
म्हणजे कसं तेलामध्येच मी आपली मिरची जी वाटलेली ती टाकते आणि फटाफट अशा भाज्या परतून घेते. तर या दोन्ही साईडला छान भाज्या परतून घेतल्यात, पीठ मळून घेतलेलं आहे पोळ्यासाठी. आणि त्याचबरोबर इथे अळूची पानं आहेत ती मला सगळ्या नुसतं पिठामध्ये ना मिरचीची पेस्ट टाकून घेतली पटकन आणि असं कालवून अळूच्या वड्यांना लावून घेते. आणि दुसरीकडे आता इथे मी कारलं शिजायला ठेवले. कारलं वाफेवर मस्त होतंय तोपर्यंत म्हटलं वळवट करून होईल. आणि त्याच्यानंतर मग एकीकडे वड्या शिजायला घेत घातल्या ना म्हणजे टेन्शन नाही, पटकन असं बा बाकीचं सगळं करता येईल. आता छान अशा सगळ्या माझ्या भाज्या परतून झालेल्या आहेत आणि एकीकडे मी टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवले, म्हणजे वड्या शिजायला ठेवेन. तर हे बघा सगळ्या भाज्या रेडी झालेल्या आहेत, एकाच ताटामध्ये सगळ्या बाजूला काढून घेतल्यात आणि आता वड्या शिजायला ठेवते. तर इथे मी दही घेतले आणि दहीमध्ये ना थोडंसं चण्याचं पीठ टाकणार आहे आणि जी हिरवी मिरचीची पेस्ट वाटलेली आहे तीच मी मिक्सरमध्ये टाकून दही चांगलं ग्राइंड करून घेणार आहे आणि मग फोडणीला देते. म्हणजे माझी कढी पण एका साईडला तयार होईल, एका साईडला खीर बनवायची आहे आणि एका साईडला मी डाळ डायरेक्टच कुकरमध्ये लावलेली आहे, भात तर झालाच आहे आणि छान अशी कढी होते, एकीकडे डाळ होते. तर तर एक साईडला छान कढी होते आणि एका बाजूला आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि त्या थंड करायला ठेवते. त्याचबरोबर इथे दूध गरम करायला ठेवले खिरीसाठी आणि एकीकडे ना थापीवड्या करायच्या होत्या. तर थापीवड्याचं पीठ थोडंसं करून घेतलं, म्हटलं थोडंसं थापीवड्या पण आमच्यामध्ये करतात. तर थापीवड्या, अळूवड्या, भेंडी, कारलं, गवार आणि मेथीची भाजी, लाल भोपळा ह्या सगळ्या भाज्या ना अशा थोडा थोडा करतोच, पण त्याचबरोबर पोळ्यासुद्धा करतो आम्ही. तर ह्या सगळ्या जेवण करून छान त्यांना नैवेद्य हा दाखवला जातो. आणि कोणी नुसतंच पोळ्या करतात, तर कोणीकडे नुसतंच कारलं वगैरे ह्या सगळ्या ज्या भाज्या असतात वेगवेगळ्या प्रकारच्या त्या भाज्या करतात. तर सगळ्यांकडे वेगवेगळ्या पद्धती असतात. तर हे सगळं जेवण बनवता बनवताना मी किचनवर खूप पसारा पडला होता, तर त्याच्यामुळं मी पटापट तसंच आवरतसुद्धा होते आणि साफ पण करत होते, कारण किचनवर जरासुद्धा घाण असलं आणि सगळा पसारा असला ना मग आपल्याला अजूनच काही सुचत नाही आणि काही सुचेनासंच होतं म्हणजे. मग त्याच्यामुळं मग मी हे तसंच हातोहात भांडीसुद्धा घासत होती, हातोहात किचनचा कट्टा पण पुसत होती आणि आपलं त्या थापीवड्याचं मी थंड करून त्यांच्याकडं दिलं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी ते भजीसाठी थोडंसं पीठ कालवलं आणि भजी करून घेते आणि त्याच तेलामध्ये आळूच्या वड्यासुद्धा तळून घेणार आहे. तर हे छान कापून घेतल्यात त्यांनी, कापून दिल्या मस्त अशा. आणि त्याचबरोबर मी कुरवड्यासुद्धा काढल्यात, त्यासुद्धा तळून घेणार आहे. तर हे सगळं आता तेल गरम आहे तर पटापट करून घेते. आणि त्याच्यानंतर मग पुरण आहे ना ते ते पुरण काढलं, शिजलं छान आणि पुरण करून त्यांच्याकडं मी दिलं. त्यांनी पुरण करत बसले, ते पुरण वाटून देतात बोलले मला त्या चाळणीमध्ये. आणि त्याचबरोबर मग मी म्हटलं चला इथे आमटी तोपर्यंत फोडणीला द्यावी. तर आमटीला छान इथे फोडणी देते आणि एक साईडला तर सगळं भजी वगैरे तर करून झालं. आमटीला फोडणी दिली आहे, एका बाजूला पीठ मळून झालं आहे आणि इकडे कुरवड्या तळून घेते. तर सगळं जेवण झालं आहे करून, तर आता पोळ्या करून घेते. तर इथे माझं सगळं जेवण झालेलं आहे करून. तर दाखवते मी तुम्हाला काय काय बनवलं. चपात्या केल्यात, इथे पुरणपोळ्या केल्यात आणि इथे गवार, मेथी, भेंडी, कारलं, लाल भोपळा आणि त्याचबरोबर इथे इथे थापी वड्या केलेल्या आहेत. तर इथे भजी केलेली आहे, आळूची वडी झालेली आहे, डाळ केलेली आहे, इथे खीर आहे आणि त्याचबरोबर इथे आमटी झालेली आहे आणि इथे कढी आहे दह्याची आणि भात घातलेला आहे. तर हे सगळे पदार्थ बनवून झालेले आहेत माझे. तर आता ताट तयार करते मी नैवेद्यासाठी. केळाच्या पानावर हे नैवेद्य सगळं काही मांडते आणि वाटीमध्ये असं भात करून घेते, म्हणजे छान आकार येतो. तर सगळं चपाती आणि पोळी दोन्ही ठेवलेलं आहे, त्याच्यावर भात ठेवलेला आहे, मेथीची भाजी, गवारीची भाजी, सगळं काही जे केलेलं आहे ना ते थोडं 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 सगळे पदार्थ ठेवायचं आणि त्याच्यानंतर त्यांना जे जे आवडतं ते सगळं ठेवायचं. आणि मिठाई आणली होती, मिठाईसुद्धा मी ठेवणार आहे. माझे सासू सासरे आहे ना खूप चांगले होते आणि माझी सासू तर इतकी चांगली होती ना, स्वभाव इतका छान होता त्यांचा, तर खूप स्वभावाने चांगलं होतं, म्हणजे किती तारीफ करेल ना तेवढी कमी आहे. इतकी साधीभोळी स्वभावाच्या होत्या माझ्या सासूबाई. आणि खूप गरीब म्हणता नाही येत, म्हणजे गरीब म्हणावंच नाही, पण एखाद्याचा स्वभाव असतो ना चांगला, तर त्याला आपण बोलतो ना एक गरीब गाय असते, तशी माऊली होती ती माझी सासू. इत इतक्या त्या छान होत्या.
आणि खरंच त्यांचं सुख मला लाभलं नाही नाही कारण माझं लग्न व्हायच्या आधीच ते सासू सासरे माझे माझ्या आर्याचे पप्पा आहे ना लहान होते तेव्हाच वारले होते. त्याच्यामुळं त्यांनासुद्धा जास्त सुख मिळालं नसेल मला बहुतेक वाटतं, कारण खूप लहान सातवीला असताना त्यांचे आईवडील वारले. आणि त्यांची सेवा करणं खरंच मला माझ्या नशिबात असायला हवी होती, कारण मला खरंच अशी सासू मिळणं म्हणजे खूप भाग्याचं आहे आणि त्यांची सेवा मला मिळाली असती तर खूप मला पुण्य लागलं असतं. पण आता ते जरी नसले ना तरी त्यांचे आशीर्वाद आमच्या सतत पाठीशी राहील. तर आता आम्ही आम्ही दोघं आणि आर्याला सुद्धा मी सांगितलं पाया पडायला, कारण आपण जे करतो ना तेच मुलांवर संस्कार होतात, आपण जे करतो तेच मुलं बघून करतात. त्यामुळे आपण जे काही घरामध्ये करत असतो ना तर सगळ्या गोष्टी बाबतीत त्यांना सुद्धा ज्ञान असलं पाहिजे आणि त्यांना सगळं माहिती असली पाहिजे. तर आम्ही तिघांनी मिळून त्यांचा आशीर्वाद घेतला, त्यांच्या पाया पडलो आणि नैवेद्य दाखवला. आणि हे थोडा वेळ ताट ठेवलं. खरं म्हणजे माझं साडे अकरापर्यंत सगळं झालं होतं. बारा वाजता नैवेद्य दाखवायचा असतो, त्यांना जेवण द्यायचं असतं, त्याच्यामुळे मी थोडा वेळ ठेवलं आणि मग ते ताट घेऊन जाणार होते. आर्याला पण घेऊन सोबत जाणार होते. पण त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि आपल्याकडून जितकी सेवा होईल तितकीच आपण आईवडिलांची, सासू सासऱ्यांची सेवा करायची. त्याच्यानंतर आर्या आणि आर्याचे पप्पा हे ताट घेऊन गेले आणि जिथे दही भाताचा घास ठेवला होता ना तिथेच ते घेऊन गेले.
जेवा आई तात्या लगेच जेवा जेवा लवकर झालंय जेवण, लवकर जेवण झालंय बघा.
बघतात कोण बघत नाही ना. झालं.
हां झालं, चला जेवा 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 आरामात जेवा.
नाही आलं असं आलं जवळ पडतंय ना.
मी झोपलेलो असलं एक अंगावर इथं कमरावर हात देतो ना, तणकून उडी मारतोय बाळाचं पोरग, आणि कंबर जो माझी दुखते ते मी उठूनच बसतोय.
उठाय.
संपूर्ण जेवा.
हो हो.
त्यांना लावू का?
हा.
ही मावशी काका आहे ना, खूप स्वभाव ह्यांचासुद्धा चांगला आहे. दरवर्षी मी ह्यांनाच, या जोडींनाच बोलवते जेवायला आणि खरंच
जेवा जेवा.
त्यांना बोलवलं तर ते येतातसुद्धा. तर हे ठरलेलीच जोडी आहे आणि त्यांच्याकडे बघूनसुद्धा एक सासुसासऱ्यांची किंवा आईवडिलांचा भास होतो, इतके छान आहेत ते.
तुला देते, थांब, ताट करते.
तर त्यांना जेवायला दिलं आणि गप्पा मारत मारत ते शांतपणे छान जेवत होते. तर असं जेवायला बोलवल्यावर तर कपडे किंवा अन्न धान्य काहीही आपण ब्राह्मणांना किंवा घरात जे बोलवतं त्यांना दान करायचं असतं. तर त्याचप्रमाणे मी मावशीला साडी आणि हे शर्ट पीस, पॅन्ट पीस त्यांनी काकांसाठी घेतलं होतं, तर तेच आम्ही देतो आहे. आणि हळदी कुंकू वगैरे वाहून त्यांचासुद्धा आशीर्वाद घेणं खरंच चांगलं आहे. तर म्हणून अजून काय पाहिजे आपल्याला, ह्यांचे आशीर्वादच आपल्या पाठीशी कामाला येतात. तर चला, व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.